सचिव मिरज तालुका राष्ट्रवादी पक्ष आणि पत्रकार सुशांत घोरपडे हे स्वागत करतील.
जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार समारंभासाठी आजच्या या कार्यक्रमाला आमच्या विनंतीस मान देऊन उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे नेते आमदार जयंतरावजी पाटील साहेब, त्याचबरोबर ज्यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली या मिरज पूर्व भागातील नवनिर्वाचित जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला, ते आमचे लाडके नेते मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर, त्याचबरोबर या व्यासपीठावर उपस्थित असणारे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती माननीय कैलास बाबा शिंदे म्हैसाळकर, वसंत सर्वसेवा सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन माननीय धनराजबाळ शिंदे म्हैसाळकर, म्हैसाळ नगरीच्या माजी कार्यसम्राट सरपंच व आमच्या सहकार क्षेत्रातील मार्गदर्शिका सौ मनोरमा देवी मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर तथा मासाहेब, मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक आणि उच्च विद्याविभूषित असं नेतृत्व माननीय शालिवानदादा शिंदे म्हैसाळकर, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मिरज तालुक्याचे अध्यक्ष माननीय वास्करप्पा, माननीय सावंत साहेब, महिलाच्या अध्यक्षा माननीय स्मिताताई, त्याचबरोबर उद्योग आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय विराज काका, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती गणातील सर्व विजयी उमेदवार यांचं या ठिकाणी सुरुवातीला मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकशाहीमध्ये आपल्या जनतेचा विश्वास हा मुख्य खरा सन्मान असतो आणि तो सन्मान संपादन करून आज आपल्या विकासाचा झेंडा खांद्यावर घेऊन आपल्या ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी हे सर्व जिल्हा परिषदेचे सदस्य आणि पंचायत समितीचे सदस्य आज जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये जात आहेत.
तुमचा विश्वास संपादन केल्यानंतर खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या ग्रामीण भागाच्या विकासाच्या मुख्य कणा म्हणून यांची ओळख आहे. आरोग्य, रस्ते, गटारी, महिला बाल कल्याण यासह महत्वाच्या खात्यांची जबाबदारी या संस्थांच्या मार्फत चालवली जाते. तुमचा विश्वास, तुम्ही दिलेला मतरूपी आशीर्वाद घेऊन आज हे सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सदस्य या व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व नेते मंडळींच्या विश्वासावर आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थानं निवडणुका लढवत असताना एकीकडं सत्ता आणि दुसरीकडं आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्यासारखे निष्ठावंत आणि निवडणुकीमध्ये आज अनेक पद्धतीनं कुठल्या कुठल्या गोष्टींचा वापर एका बाजूने सुरू आहे आणि दुसरीकडं सत्ता नसणारे निष्ठावंत लोक आज आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी लढत आहेत. आणि लढत असताना सुद्धा आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून मित्रांनो तब्बल जिल्ह्यामध्ये पंचवीस जागा लढवल्या आणि अठरा जागांवर विजय आदरणीय साहेबांच्या माध्यमातून विजय संपादन केला. या ठिकाणी मला मुद्दामून सांगायला आनंद वाटतोय की या अठरा जागा देत असताना मिरज तालुक्याचा स्ट्राईक रेट हा शंभर टक्के आहे. आदरणीय बाबांच्या मार्गदर्शनाखाली बाबांनी म्हैसाळ जिल्हा परिषद गट साहेबांच्याकडून मित्रांनो हक्काने मागून घेतला आणि या म्हैसाळ जिल्हा परिषद गटाचे तिन्ही उमेदवार आज विजयी झाले. मिरज तालुक्यातून नेतृत्व करत असताना आदरणीय बाबांच्या नेतृत्वाखाली तब्बल दोन जिल्हा परिषद सदस्य आणि चार पंचायत समितीचे सदस्य आज आपलं नेतृत्व करतायत आणि संपूर्ण तालुक्यामध्ये शंभर टक्के स्ट्राईक रेट हे आदरणीय आमचे नेते माननीय मनोज बाबांनी दिलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये हा विजय जो प्राप्त झालेला आहे तो आदरणीय मनोज बाबांच्या नेटक्या नियोजनानं आणि बाबांच्यावर प्रेम करणारे सर्व निष्ठावंत कार्यकर्ते यांनी अख्खी दिवस रात्र मेहनत घेतली, हा विजय मित्रांनो संपादन केला. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्या आमच्या कार्यकर्त्यांचं कार्यकर्त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि तुम्ही सुद्धा इतकी सत्तेची केंद्रे एका बाजूला असताना सुद्धा निष्ठावंतांच्या पाठीमागे ठाम राहून आपला मतरूपी कौल आम्हाला दिला, त्याबद्दल तुम्हाला सुद्धा मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी धन्यवाद देतो. येणाऱ्या कालावधीमध्ये हा जरी आपल्याला विजय मिळाला असला तरी येणाऱ्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका खऱ्या अर्थाने लागणार आहेत. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर आपले उमेदवार निवडून गेलेले आहेत, पण खऱ्या अर्थानं गावचा विकास करण्यासाठी आपल्या ग्रामपंचायती, आपल्या गावची ग्रामपंचायत ही आपल्या असणं मित्रांनो क्रमप्राप्त आहे किंवा गरजेचं आहे आणि त्यामुळं येणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आपण सर्वजण आदरणीय बाबांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवून आमच्या पाठीमागे राहाल असा ठाम विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. तुमचं नेतृत्व हे सर्वसामान्य जनतेला धरून आपण सर्व निर्वाचित सदस्य काम कराल अशी आशा या निमित्तानं बाळग बाळगतो आणि पुन्हा एकदा व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं स्वागत करून मी माझं लाभलेलं स्वागत थांबवतो. धन्यवाद.